Namaskar Maitrinino, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi Fashion Point. आज आपण सिंगल स्ट्रीप ब्लाऊजची संपूर्ण शिलाई बघणार आहोत. इथं तुम्हाला बाजूला फोटो दिसत असतील की बघा, त्यामध्ये एक स्ट्रीप दिलेली आहे, मग ती तुम्ही लहान किंवा मोठी घेऊ शकतात, म्हणजे त्याची रुंदी. आणि बघा, कस्टमरने आपल्याला हा फोटो पाठवला होता आणि त्यावरून आपला हा ब्लाऊज इथं तयार झालेला आहे. खूप छान सुंदर प्रकारे हा ब्लाऊज तयार झाला आहे. हा एक डिझायनर पॅटर्न आहे आणि याचा कटिंगचा व्हिडिओ मी आधीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. ज्या कोणी मैत्रिणींनी याचा कटिंगचा व्हिडिओ बघितला नसेल तर त्यांना लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. कटिंगचा व्हिडिओ तुम्ही आधी बघा, म्हणजे त्यावरून तुम्हाला शिलाईचा व्हिडिओ लवकर समजेल आणि ब्लाऊजची शिलाई सुद्धा लवकर समजेल. आणि शिलाई करताना काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सुद्धा दिलेल्या आहेत, कारण आपण जी इथं पट्टी लावलेली आहे ना स्ट्रीप, तर ती वर्कवाली होती, तर त्यावेळेला काय काळजी घेतली गेली पाहिजे किंवा ती शिलाई कशी करायची ते मी इथं सविस्तर सांगितलेलं आहे. सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, अजून एक गोष्ट, आपल्याकडे 28 साईज पासून तर 50 साईज पर्यंतचे तयार कटोरीचे पेपर पॅटर्न मिळतात. ज्या कोणी मैत्रिणींना हे पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा.
कालच्या व्हिडिओमध्ये ह्या ब्लाऊजची आपण कटिंग बघितली. हा पाठीमागचा भाग आणि हा पुढील भाग आहे. पुढील भागाचे हे दोन पार्ट असतात आणि ही जी डिझाईन आहे ना याची आपण स्ट्रीप तयार करणार आहोत. तर बघा, इथं जो हा कोना तयार झालेला आहे ना, इथं असा हा गोलाकार शेप देऊन द्यायचा. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायला विसरले, म्हणजे इथं कोणत्याही प्रकारचा कोन तयार व्हायला नको, गोलाकार पद्धतीने हा पुढचा आपला प्रिन्सेसचा शेप आला पाहिजे, त्यामुळे आवर्जून इथं गोलाकार शेप देणं गरजेचं आहे. त्यानंतर हा मी पाठीमागचा भाग घेतला आणि हा जो आपला पेपर कॅनव्हास असतो ना गळ्याचा, त्यावर हे अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलं, म्हणजे आपला जो पाठीमागचा जो शेप आहे ना सेम तोच इथं मी ड्रॉ करून घेतला आणि त्यानंतर हे कट करून घेतलं. डिझाईनचा गळा बनवत असताना आपण कसं हे कापडावर चिपकवून घेत असतो, त्याच पद्धतीने हा मी जो पाठीमागच्या भागाचा कॅनव्हासचा शेप कट केला होता ना तो मी इथं म्हणजे इस्त्रीच्या साहाय्याने चिपकवून घेतला. आणि बघा, जे कटिंगच्या वेळेला मी शिलाई मार्जिन घेतलं होतं ना, बरोबर त्यावरच मार्किंग केलं आणि त्यावरूनच मी आता शिलाई करणार आहे. तर मी आता हे असं का केलं, कारण त्यामुळे ना आपल्या कामामध्ये फिनिशिंग येत असते आणि हा डिझायनर ब्लाऊज आहे तर मागच्या बाजूला पायपिंग किंवा हातशिलाईची पट्टी जोडण्यापेक्षा मी इथं कॅनव्हास कट करून घेतला आणि तो इथं चिपकवून घेतला आणि तेच मी आता हे पलटवणार आहे, त्यामुळे ब्लाऊजला फिनिशिंग छान येणार. आणि बघा, ही शिलाई झाल्यानंतर आहे ना असे कट्स लावून घेतले आणि आता हे आपण सुलट बाजूला करून घेऊया. हे बघा, ते करत असताना व्यवस्थित करून घ्यायचं आणि इथं ना इस्त्री केली तर अजून जास्त फिनिशिंग येत असते. मी आता ह्या दोन्ही पार्टला इस्त्री करून घेतली आणि जो साईडचा कापड एक्स्ट्रा आहे ना तो त्यावर आपण शिलाई करून असं हे कट करून घ्यायचं. आणि त्यानंतर हा जो पाठीमागचा टक्स आहे ना तो मी शिलाई करून घेत आहे. तर बघा त्यासाठी डायरेक्ट शिलाई केली नाही, तर आधी मी एक सरळ रेषेत शिलाई केली आणि त्यानंतर टक्स घेतला. ते मी ह्याच पद्धतीने दोनही पाठीमागचे टक्स इथं घेऊन घेतलेले आहेत. आता आपण हुकची पट्टी जोडणार आहोत, कारण ह्या ब्लाऊजला पाठीमागे आय आणि हुक आहेत, पुढील बाजू त्याची बंद आहे. तर 1.5 इंचाची पट्टी घेतली आणि पुढच्या बाजूने फोल्ड करून घेतली आणि अगदी नेहमीप्रमाणे बघा एक दाब इतपत शिलाई दिली, त्यानंतर ही दाब शिलाई दिली आणि ही जी पट्टी आहे ना ही आतमध्ये आता फोल्ड करून घ्यायची आणि जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने आपली हुक पट्टी इथं शिलाई करून झाली. आतल्या बाजूने सुद्धा तुम्हाला फिनिशिंग दाखवते. इथे मी हात शिलाई करणार आहे. आईच्या पट्टीसाठी 2.5 इंच रुंदीचा इथं अस्तर घेतला आणि त्यापेक्षा थोडंसं जास्त हे ब्लाऊज पीसचं अंतर घेतलेलं आहे. आणि आईची पट्टी ही आतल्या बाजूने शिवत असतो आणि जेवढं मार्किंग केलेलं होतं ना त्यावरूनच बरोबर शिलाई घेतली. आणि बघा पुढच्या बाजूने आपल्याला फिनिशिंग झालेली आहे, तर म्हणून मी हे वरच्या बाजूने फोल्ड करून इथं दाब शिलाई दिली. त्यानंतर बघा ही जी पट्टी आहे ना एक फोल्ड आणि हा दुसरा फोल्ड अशा पद्धतीने करायचा आणि अगदी ज्या ठिकाणी आपली शिलाई आलेली आहे ना त्याच ठिकाणी आपल्याला इथं शिलाई द्यायची आहे. ही शिलाई झाल्यानंतर आपल्याला त्याच्याच बाजूने अजून एक शिलाई द्यायची. त्यामुळे काय होतं की आपली जी आईची पट्टी आहे ना ती एकदम पॅक होऊन जाते. आणि याला मी मशीनच्या आय नाही करणार आहे, तर इथं हातानेच आय करणार आहे. हे बघा अशा पद्धतीने ह्या आय आणि हुक अशा दोनही पट्ट्या आपल्या शिलाई करून झाल्या आणि त्या आता आपण चेक करून घ्यायच्या बरोबर आहेत का, त्या बरोबर आहेत. हा पाठीमागचा शेपही छान आलेला आहे. आता बघा हा पुढील भाग घेतला आणि पुढील भाग हे चारही बाजूंनी आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस अशा पद्धतीने शिलाई करून जो एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ना तो कट करून घ्यायचा. जसं आपण आपल्या नेहमीच्या ब्लाऊजला करत असतो, कटोरी ब्लाऊजला वगैरे, सेम त्याच पद्धतीने हे दोनही पार्ट मी शिलाई करून घेतले. आणि त्याचबरोबर बघा पुढील भागात दोन पार्ट आहेत, तर हा जो पुढचा पार्ट आहे ना तो सुद्धा काठाने शिलाई करून जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घेतलं. हा पुढील भाग बंद आहे, हे कटिंगच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघितलेला आहे. आणि जो एक्स्ट्रा कापड आहे तो कट करून घेतला. आता दोनही पार्ट हे असे समोरासमोर ठेवले आणि आता आपण ही शिलाई करून घेणार आहोत. आणि बघा शिलाई करत असताना आपल्याला जे मी शिलाई मार्जिनला साठी मार्किंग केलेलं होतं ना अगदी त्यावरूनच शिलाई केली. आणि बघा किती छान असा हा पफ आलेला आहे. शिवाय मला शिलाई करताना कुठेही कापड कमी जास्त झालं नाही. असं का? कारण मी कोणतंच कापड खेचलं नाही. असं आपलं कटिंग व्यवस्थित असलं आणि कापड जर खेचलं नाही ना तर आपल्याला कुठेही हे दोनही पार्ट जोडताना कमी जास्त होत नाही, कारण बऱ्याच मैत्रिणींना हा प्रॉब्लेम येत असतो.
बघा दुसऱ्या बाजूचा सुद्धा आपला जो पफ क्रिएशन आहे ना ते खूप छान आलेलं आहे आणि कुठेही कापड आपल्याला कमी जास्त झालेलं नाहीये. आता सुद्धा मी सेम हीच पद्धत वापरणार आहे. म्हणजे वरच्या बाजूच्या फिनिशिंगसाठी मी आधी चेक करून घेतलं सर्व पार्ट व्यवस्थित आहेत का, कुठे कमी जास्त तर नाही ना. त्यानंतर कॅनव्हास घेतला, कॅनव्हास सुद्धा मी डबल फोल्ड केला आणि आहे तसाच्या तसा शेप इथं मार्किंग करून घेतला. इथे सुद्धा मी म्हणजे पायपिंग किंवा हात शिलाईची पट्टी न जोडता ही कॅनव्हास जोडत आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपल्या ब्लाऊजला छान फिनिशिंग येणार आहे, कारण इथं शेप हा वेगळा आहे त्यामुळे. आणि हा शिवाय डिझायनर ब्लाऊजमध्ये आपल्याला म्हणजे शिलाई करताना फिनिशिंगसाठी ही काळजी घ्यावीच लागत असते. अजून भरपूर साऱ्या फिनिशिंगच्या टिप्स मी तुम्हाला पुढे देईलच की डिझायनर ब्लाऊज शिवताना आपल्याला नेमकं काय काय करावं लागतं ते. आता बघा आपला हा शेप कट झालेला आहे आणि तो अशा पद्धतीने येणार आणि तो आतल्या बाजूला फोल्ड करायचा आहे. त्यानंतर मी काय केलं, अस्तराच्या कापडावर ही पट्टी जशीच्या तशी इथं चिपकवून घेतली आणि त्यानंतर एका बाजूने ही अशी फोल्ड करून घेत आहे, म्हणजे आपण शिवल्यानंतर तिथं हातशिलाई करणार आहोत. हे बघा त्यानंतर जो आपला पुढचा शेप आहे ना बरोबर त्यावर मी अशा पद्धतीने ही पट्टी सेट केली आणि खूप साऱ्या पिन लावलेल्या आहेत. आपण जेव्हा तुम्हाला एकदम परफेक्ट अशी फिनिशिंग पाहिजे असेल ना आणि जरी तुम्हाला प्रॅक्टिस असेल तरी सुद्धा असा हा पिनांचा वापर मात्र करायचाच. आणि एक दाब इतपत शिलाई देऊन मी इथं ही शिलाई करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा हे तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. त्यानंतर आपल्याला इथं नॉचेस द्यायचे आहेत. नॉचेस देणं कंपल्सरी आहे कारण इथं हा बऱ्याच ठिकाणी गोलाकार शेप होता. त्यानंतर ही जी पट्टी आहे ना ही आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायची, म्हणजे त्यामुळे काय होतं आपलं कामही फिनिशिंगमध्ये येतं आणि कामही सोपं होऊन जातं. आणि बघा मी इथं इस्त्री करून घेतली त्यामुळे व्यवस्थित असा दाब आलेला आहे आणि आतल्या बाजूने मी हात शिलाई करणार आहे. चेक करून घेतलं सर्व बाजूंनी ब्लाऊज हा अगदी व्यवस्थित आहे, त्याचा शेपही छान आलेला आहे आणि वरच्या बाजूला त्याला आपण इथं स्ट्रीप लावणार आहोत. ही स्ट्रीप डिझाईनच्या म्हणजे त्या ब्लाऊजच्या बाहीसाठी हे दिलेलं होतं, पण कस्टमरने जो पॅटर्न दिला होता आपल्याला तर त्यासाठी आपण ही स्ट्रीप वापरत आहोत. तर बघा ही स्ट्रीप मी तयार करायला लागली तर त्यावेळेला इथं खूप सारे स्टोन अडत आहेत, कारण 3 इंचाची आपल्याला स्ट्रीपची रुंदी पाहिजे आहे आणि त्याच्या पुढेही स्टोन चिपकवलेले आहेत. तर जे एक्स्ट्रावाले स्टोन आहेत ना ते असे काढून घ्यायचे. हे काढताना जरा मला त्रासच होत आहे, पण तरी सुद्धा आपल्याला ते सुईमध्ये अडायला नको, तर त्यामुळे आपल्याला हे काम तर करावंच लागतं. तुम्हाला सुद्धा जर तुमच्याकडे असा ब्लाऊज आला तर ही काळजी तुम्ही सुद्धा घ्या. आता बघा हे 3 इंचावर मी मार्किंग केलं आणि त्यापुढे अर्धा इंच शिलाईला लागेल एवढं एक्स्ट्रा अंतर घेऊन मी इथं ही कट करून घेतलं. याची आपण आता स्ट्रीप तयार करूया. हे बघा दोन आपले पार्ट तयार झाले. त्यानंतर अस्तराचा कापड घेतला, त्यावर मी ही स्ट्रीप अशी ठेवली आणि त्यापेक्षा थोडीशी वाढीव घेतलेली आहे. जर तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ आठवत असेल तर त्यामध्ये मी 5 इंच जी स्ट्रीप घेणार होती, म्हणजे मागील आणि पुढील बाजूचं जर घेतलं तर ते 10 इंच अंतर आलं असतं. तर इथं बरोबर 10 इंचाची माझी स्ट्रीप आलेली आहे आणि मी काय केलं, एका बाजूने ती शिलाई करून घेतलं, त्यानंतर दाब शिलाई दिली आणि बघा ही वरच्या बाजूने आता इथं शिलाई करून घेत आहे. ही शिलाई करताना थोडीशी काळजी घ्यायची. आता बघा अस्तराचा कापड थोडा एक्स्ट्रा आहे तर काय करायचं, इथं हे मार्किंग करून घ्यायचं. मी असं का केलं की त्यामुळे परफेक्ट आता एवढंच कापड माझं फोल्ड होणार आहे आणि माझं काम अगदी फिनिशिंगमध्ये येणार आहे. या छोट्या छोट्या गोष्टी मी ज्या सांगत असते त्या तुम्ही फॉलो करत जा आणि तुम्हाला ह्या माझ्या छोट्या छोट्या टिप्स ट्रिक्स आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशी माहिती मिळत राहील. हे बघा मागील आणि पुढील बाजू अगदी फिनिशिंगमध्ये आपली आलेली आहे आणि आता अशा दोनही स्ट्रीप माझ्या तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला 10 इंच तयार पाहिजे आहे तर आणि दोनही बाजूंना त्याच्या पुढे मी 1-1 इंच वाढीव घेतलेला आहे, असं मोजून घेतलं आणि ह्या दोन स्ट्रीप आपल्या तयार झाल्या. आता ही पट्टी नेमकी लावायची कुठे, तर त्यासाठी तुम्हाला एक ट्रिक सांगते किंवा ती पद्धत तुम्ही वापरा. जी गळ्याची रुंदी आहे ना, गळ्या रुंदीचं मार्किंग आपण 3 इंचावर केलं होतं, तर मग त्यामुळे मी इथं बरोबर 3 इंचावर, म्हणजे इथून आपला गळा आहे असं समजायचं. जर तुम्ही समजा तुमच्या मापामध्ये गळ्याची रुंदी तुम्ही 2.5 इंच घेतली असेल तर तुम्हाला 2.5 इंचावर लावायची आहे, पण गळा म्हणजे गळ्याची रुंदी इथं विचारात घेऊन हे 3 इंचावर मार्किंग केलेलं आहे. ही गोष्ट इथं आवर्जून लक्षात घ्या. आणि त्या मार्किंग नंतर मी काय केलं, पिन लावून ते पॅक करून घेतलं. त्यानंतर हा जो दुसरा पार्ट आहे ना, त्यावर सुद्धा मी 3 इंचावर मार्किंग केलं आणि सरळ रेषा पुढेपर्यंत नेली आणि दुसऱ्या बाजूलाही बरोबर ती स्ट्रीप 3 इंचावर लावणार आहे. हा पाठीमागचा भाग इथं बंद करून घेतला, म्हणजे आय हुकच्या पट्टी आपल्या सॉरी I hook आपले लावलेले नाहीये म्हणून. त्यानंतर 3-3 इंचावर मार्किंग केलं आणि सर्व बाजूला पिन लावून मी सिक्युअर करून घेतलं, म्हणजे जेणेकरून ते कुठेही हलणार नाही. मी आता शिलाई करेल त्यावेळेला ते मापही माझं चुकणार नाही. तर आता हे सर्व बाजूंना माझ्या पिन लावून झाल्या आणि आता आपण शिलाई करून घेऊया. बरोबर कुठेही माप हलायला नको असं व्यवस्थित मी इथं पुढच्या बाजूला लॉक करून घेतलं आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूला इथं हे बघा इथं सुद्धा मी लॉकच करत आहे आणि स्टोन असल्यामुळे ते शिलाईला थोडासा त्रास होत आहे, त्यामुळे थोडंसं जपून शिलाई करायची आहे. हे बघा अशा सेम पद्धतीने दुसऱ्या बाजूचं सुद्धा आपल्याला शिलाई करायची आहे. तिथं मला स्टोन अडत होता तर मी तो काढून घेतलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने अगदी फिनिशिंगमध्ये छान असं आपलं शिलाई करून झालेलं आहे. आतील बाजूने पण कसं दिसतं ते पण मी तुम्हाला दाखवलं आणि हे पाठीमागच्या भागाची सुद्धा सेम त्याच पद्धतीने आपल्याला शिलाई करायची आहे. आणि जी गळ्याची मार्किंग आपण 3 इंचावर केली आहे बरोबर तिथंच आपली ही स्ट्रीप आली पाहिजे आणि तिथं लॉक शिलाई सुद्धा देऊन द्यायची. तुम्ही सुद्धा असा एखादा डिझायनर ब्लाऊज नक्की शिलाई करून बघा.
आता बघा हे जोडल्यानंतर त्याचा लुक कसा दिसतो ते आपण इथं बघूया. पिन मी इथं काढून घेतलेले आहेत आणि बघा बरोबर जो आपल्याला फोटो दिला होता ना सेम त्याच पद्धतीने आलेला आहे. आतल्या बाजूला आपण जी ही स्ट्रीप लावली होती तिचीही फिनिशिंग करून घेतली, म्हणजे ते आतल्या बाजूला फोल्ड करून मी तिथं शिलाई देऊन दिली. हे बघा इथं तुम्हाला दिसत असेल आणि इथं मी हात शिलाई करणार आहे, म्हणजे आपली आतली फिनिशिंगही छान यायला पाहिजे. आता आपण फिटिंग करून घेऊया. फिटिंग करत असताना मी काय केलं, मागील आणि पुढील पार्ट असे एकमेकांवर ठेवले आणि ते बाहेरील बाजूने आधी शिवून घेतले आणि बघा आतल्या बाजूने आता मी शिलाई देत आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपली लॉक सिस्टमची शिलाई तयार होणार आहे. आणि सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची सुद्धा मी शिलाई करून घेतली. आणि आता आपण कमरेची पट्टी जोडणार आहोत. त्यासाठी 2 इंचाची पट्टी घेतली आणि पुढच्या बाजूला पाव इंच इतपत मी काय केलं आहे, फोल्ड करून घेतलं. आणि आता बघा शिलाई करून घेत आहोत. खालच्या बाजूने शिलाई करत असताना एक दाब इतपत आपल्याला शिलाई करायची आहे. आणि एक गोष्ट इथे लक्षात घ्या, ही जी कमरेची पट्टी आहे ना, ही अखंड पट्टी जोडत आहे मी, म्हणजे मागील आणि पुढील बाजूला आपली एकच पट्टी आहे, सेपरेट पट्ट्या जोडलेल्या नाहीत. ही सुद्धा कमरेची पट्टी जोडण्याची नवीन पद्धत आहे, तुम्ही सुद्धा फॉलो करून बघा. आणि त्यानंतर पुढच्या बाजूने आपल्याला व्यवस्थित फिनिशिंग यावी म्हणून ती पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करून दाब शिलाई देत आहे. ही दाब शिलाई मी आतल्या बाजूने देत आहे आणि जी आपण कमरेची पट्टी जोडली आहे ना त्या बाजूला सर्व कापड घेऊन मी इथं शिलाई देत आहे. पुढील बाजूला सुद्धा आपल्याला अशी ही फोल्ड करून घ्यायची आहे. आणि इथं बघा माझी कमरेची पट्टी जोडून झाली आणि ती पूर्णपणे आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायची. आणि बघा इथं मी कच्ची शिलाई देत आहे कारण काठाला हात शिलाई करणार आहे म्हणून. तर अशा पद्धतीने तुम्ही सिंगल अशी ही एक अखंड कमरेची पट्टी जोडून बघा. आणि बघा त्याची आतली आणि बाहेरील फिनिशिंग तुम्हाला दाखवली. त्यानंतर कमरेचा चौथा भाग आणि छातीचा चौथा भाग केला, म्हणजे जे आपलं मेजरमेंट होतं त्याप्रमाणे. आणि त्यानंतर इथं हे मार्किंग करून घेतलं आणि आता आपल्याला इथं शिलाई द्यायची आहे. तर बघा ही शिलाई देऊन दिलेली आहे. माझ्याकडून आहे ना तो व्हिडिओ शूट झालेला नाही की मी फिटिंगच्या रेषा कशा जोडल्या ते. बघा हे दुसऱ्या बाजूचं इथं 1.5 इंचावर इथं मार्किंग केलं आणि त्यानंतर कमरेचाही चौथा भाग करून तिथंही मी 1.5 इंचाचं मार्किंग केलं आणि आता इथं शिलाई करून घेतली. पण आहे ना नेमकं ते माझ्याकडून शूट झालं नाही, पण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे की फिटिंग कशी करायची, त्याप्रमाणे इथं या ब्लाऊजची पूर्णपणे आपली फिटिंग झालेली आहे. बघा असा हा त्याचा फायनल लुक दिसत आहे. खूप छान अशी फिनिशिंग आलेली आहे. ह्या कप्सवाला विथ पॅडेड सुद्धा तुम्ही ब्लाऊज बनवू शकता, पण इथं कस्टमरने मला तसं सांगितलेलं नव्हतं म्हणून मी इथं विथ पॅडेड बनवला नाही. छान अशी ही फिनिशिंग सुद्धा आलेली आहे, इथं तुम्ही बघू शकतात. कटिंगच्या वेळेला आपण बघा हे ड्रॉइंग काढलेलं होतं, सेम त्याच पद्धतीने आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. जेव्हा तुम्ही डिझायनर ब्लाऊज बनवता त्यावेळेला तुम्हाला असं छोटंसं ड्रॉइंग काढणं गरजेचं असतं किंवा तुम्हाला अशी ही सवय नसेल तर नक्कीच अशी ही सवय लावून घ्या आणि ही पद्धत तुम्ही वापरून बघा. अशा प्रकारे आपल्या ह्या ब्लाऊजची संपूर्ण शिलाई इथं झालेली आहे.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. या ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ बघण्यासाठी ह्या बाजूला दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.